नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पावसाळ्यामध्ये हमखास तयार केला जाणारा पदार्थ म्हणजे भजी. पावसाळा आणि कुरकुरीत गरमागरम भजी हे समीकरण फार जुने आहे. पावसाळ्यात किंवा इतर वेळेस संध्याकाळच्या चहाबरोबर गरमागरम भजी खाण्याचा आनंद आपण घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप मुगडाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता ही डाळ आपण नितळून घेऊया. भिजवलेल्या डाळीपैकी 2 चमचे डाळ मी बाजूला काढून घेत आहे. याचबरोबर आपण इतर साहित्य बघूया. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, पाव कप कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 इंच आलं, 1 छोटा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. यानंतर मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली मूगडाळ घालूया. डाळ भिजवलेली असल्यामुळे यामध्ये भरपूर पाणी असते, त्यामुळे डाळ वाटताना पाणी घालायची गरज नाही. याचबरोबर मी घालते हिरव्या मिरच्या तोडून. तुम्ही हवं तर मिरचीचं प्रमाण कमी जास्तही करू शकतात. कोथिंबीर, आले आणि थोडं जिरे. आता हे सगळं जाडसर मिक्सरमधून वाटून घेऊया. हे पहा, मुगडाळ भजीचं पीठ तयार आहे. जाडसरच वाटून घ्यायचं, फार बारीक अशी पेस्ट करायची नाही. आता भजीचं पीठ एका भांड्यात काढून घेऊया आणि उरलेली डाळही मिक्सरमधून वाटून घेऊया. माझी सगळी डाळ वाटून झालेली आहे. आता हे सगळं आपण एका भांड्यात मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, जिरे, मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून सगळं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये मी घालते ओवा. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. पुन्हा चांगले मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये बाजूला काढून ठेवलेले मुगडाळ घालूया. तेल गरम करायला ठेवले होते. तेल कडकडीत गरम झाले आहे. त्यात डाळीच्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून तेलात तळून घेऊया.
भजी आपल्याला मध्यम आचेवर सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अधूनमधून ढवळून घ्यायचं. गरमागरम कुरकुरीत भजी तयार आहे. आपण ताटात काढून घेऊया. तुम्ही ही भजी सॉस किंवा मिरची आणि चहाबरोबरही खाऊ शकतात. याचप्रमाणे इतर भजीही तळून घेऊया. तुम्हाला भजीची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.